हॅलो.
Hello madam.
हां, बोला.
हा, असा मला बी अनुभव आला आहे.
हां.
हा, स्वामी समर्थ.
हां, बोला, बोला.
हा, म्हणजे काय माझा मी असं गेलतो कामाला हो.
हां, हां.
मग कामाला गेलो तर मला सांगतो, मग असं अचानक मला धक्का बसला, एकदम डायरेक्ट करंट बसला हो.
अरे बापरे!
हा, मग तुम्हाला सांगतो, मग जय श्री स्वामी समर्थ श्रीराम म्हणलं मी.
बापरे! नाव काय दादा तुमचं?
शिवाजी राऊत. कोंडी कोंडी.
काय, काय?
शिवाजी राऊत.
अच्छा, कुठून बोलताय दादा?
आम्ही सोलापूरहून बोलतो, सोलापूरहून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मग तुम्हाला सांगतो, मग लई भाव का मला देवा नाव आलं बघा.
बापरे!
हा, मग त्यात मी वाचलो बघा हे मॅडम.
बापरे! खरंच वाचले हो दादा.
हा, मग श्रीराम म्हणलं, स्वामी समर्थ म्हणलो.
अरे वाह!
हा, मग मला काय झालं बाबा.
कधी झालं दादा हे?
आता या आज तिसरा दिवस आहे बघा.
बापरे!
हा, असे असे तिसरा दिवस आहे मॅडम.
बापरे! कमाल आहे.
आता आमचा मुलगा जे आहे, आता रोज रोज सेवा करते स्वामी समर्थ रोज.
हां, हां. हां, हां.
हा, मुलगा आमचा किशोर राऊत आहे बघा.
हो का?
हा, रोज रोज नित्य करते बा ते. आणि हप्त्याला जाते आणि काय अक्कलकोटला.
बापरे! ओह!
हा.
बापरे! बघा किती स्वामींची कृपा आहे.
हा, मग आता स्वामी एवढं हातात आपल्या हातात काय आहे का?
खरंय, खरंय.
हा, आता आमचा मुलगा काय म्हणते बघा ऐका.
हां, हां, हां. बोला ना.
हा, चालतंय मॅडम. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करा एवढा.
हां, हां, हां. सांगा, सांगा.
एवढा अनुभव शेअर करा म्हणलं पुन्हा.
हो, हो. हा करू ना शेअर?
हा, करा.
हो, हो दादा. हां. श्री स्वामी समर्थ.
हा हो. हा, श्री स्वामी.
तुमचं काय नाव आहे?
किशोर राऊत.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, ओके.
चालेल, चालेल.
बोलायचं आपल्याला.